मुंबईकरांनो, तुम्ही मेट्रोनं प्रवास केला असेल तर ज्या पद्धतीनं एखाद्या मेट्रो स्थानकामध्ये प्रवेश करताना किंवा बाहेर जाताना नियंत्रित व्यवस्था असते, म्हणजे ऑटोमॅटेड एंट्री आणि एक्झिट मशीन्स लावलेल्या असतात, ज्यावरती तिकिटाचा क्यू आर कोड स्कॅन केला की प्रवाशाला आत जाता येतं. आता हीच पद्धत मुंबईतील रेल्वे स्थानकांवरती राबवण्याचा रेल्वे प्रशासनाचा विचार आहे. पश्चिम रेल्वेच्या बारा स्थानकांवरती हा प्रकल्प राबवण्यात येणार असून या यादीमध्ये वांद्रे टर्मिनस, बोरिवली, अंधेरीसह गुजरात विभागातील नऊ स्थानकांचा समावेश आहे. दीडशे वर्षांहून अधिक जुनी वाहतूक प्रणाली असलेल्या लोकलमध्ये दिवसेंदिवस वाढणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन आता स्थानकांमध्ये काळानुसार सुधारणा करणं आवश्यक झालंय. ज्या पद्धतीनं मेट्रो स्थानकांमध्ये प्रवाशांना थेट प्लॅटफॉर्मवर प्रवेश करता येत नाही, आधी तिकीट काढणं, मग प्रवेश आणि मग सुरक्षा तपासणी होते, त्यानंतर प्रवासी प्लॅटफॉर्मकडे जातात. पण रेल्वे स्थानकांवरती तशी व्यवस्था नाही. पण सध्या अनेक रेल्वे स्थानकांवरती मोठे डेक उभारले जात आहेत. भविष्यात याच डेकवरती एंट्री, एक्झिट, सुरक्षा तपासणी या सुविधा उपलब्ध केल्या जातील. रेल्वेच्या म्हणण्यानुसार ठराविक मार्गांद्वारे प्रवाशांना प्रवेश मिळाल्यानं गोंधळ कमी होईल, तिकीट आणि सुरक्षा तपासणी अधिक काटेकोरपणे करता येईल आणि विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवरती नियंत्रण ठेवता येईल. रेल्वे स्थानकांवरील गोंधळ कमी होण्यासह प्रवास अधिक सुरक्षित आणि सुसंगत होईल असा विश्वास रेल्वेनं व्यक्त केलाय. पण खरंच या नियंत्रित प्रवेशामुळे रेल्वे स्थानकात होणारी गर्दी, रेटारेटी, धक्काबुक्की कमी होईल असं तुम्हाला वाटतं का? तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा. धन्यवाद.